प्रणाम करो. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्मयोग परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने आणि आज बाबाच्या आदेशानुसार कनेरी दगडी या ठिकाणी भव्य Sevak sanmelan आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी चर्चा बैठक घेण्यात आली. तर या चर्चा बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा वाराणसी आहे ठुबरीकर हे सुद्धा या परमेश्वरी कार्यामध्ये उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष राजूजी मदनकर साहेब, मंडळाचे अध्यक्ष आणि आजच्या चर्चा बैठकीचे म्हणजे कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना माझा नमस्कार. या कार्यक्रमाचे उद्घाटक मंडळाचे महाकाळकरजी यांना माझा नमस्कार. आपल्या मंडळाचे संचालक भेंडरकर साहेब यांना माझा नमस्कार. मंडळाचे संचालक पडोळेजी यांना माझा नमस्कार. आणि बाबासोबत राहून बाबासोबतच्या बाबासोबत दौऱ्यावर जाऊन असे बाबाच्या काळातले मार्गदर्शक सोनकुसरे काकाजी यांना माझा नमस्कार. राऊत गुरुजी हे सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या फोटोचे ज्यांनी पूजन केलं असे सावरी येथील मार्गदर्शक गोपीचंदजी भरणे साहेब यांना माझा नमस्कार. आणि या कार्यक्रमाचे आयोजक लक्ष्मणजी लांजेवार यांना माझा नमस्कार. आणि उपस्थित मंच सेवक सेविका बालगोपाळ पाहुणे मंडळी सर्वांना माझा नमस्कार. परमेश्वरी कृपा सत्य आहे हो. खरोखरच बाबांनी आपल्याला जे शिकवण सांगितले आहे, बाबाच्या शिकवणीनुसार बाबाच्या वाक्यानुसार आपण वागलो तर आपण जीवनामध्ये कधी दुखी राहू शकत नाही. आणि ज्या परिवारामध्ये खरोखरच सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण होतात, बाबांनी सांगितल्याप्रमाणे शिकवणीनुसार वागतो, तो आजही कुटुंब सुखमय आहे.
परमेश्वरी कार्य हे सर्वांना माहित आहे. ज्या दिवशी आपण मार्गामध्ये येतो त्या दिवशी संपूर्ण बाबाच्या जीवनचरित्रावर, बाबाच्या शिकवणीनुसार आपण का केलं पाहिजे, का नाही केलं पाहिजे, त्यावेळेस आपल्याला मार्गदर्शक त्यावेळेस आपल्याला समजावून सांगतात. आपला आत्मविश्वास बसतो, त्यांच्या शब्दानुसार आपण कार्य करतो, बाबाच्या शिकवणीनुसार आपल्याला सांगतात तर, आणि आपले दुःख दूर एका क्षणामध्ये होतात. परंतु मार्गामध्ये येऊनही ज्यांचा आत्मविश्वास त्या परमेश्वरावर बसत नाही, मार्गावर विश्वास राहत नाही, त्यांचे दुःख दूर होण्यासाठी टाइम लागतो. एकामेकाचे अनुभव आहेत. तो चर्चा बैठकीमध्ये जातो तेव्हा त्यांना समजतो का परमेश्वरी कार्य कसा आहे, आणि त्यावेळेस तोही सेवक त्या भगवत कार्यावर विश्वास ठेवतो आणि त्याचेही दुःख हळूहळू दूर होतात. परंतु विश्वासावर हा परमेश्वर आहे, विश्वासावर हा मार्ग आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि सांगण्यालायक तर काही नाही, कारण का तुमचे अनुभव तुम्हाला आहे. ज्या दिवशी तुम्ही मार्गात आल्या त्यावेळेस कसे होते आणि आज कसे आहे, तुमचा अनुभव तुम्हाला आहे. परंतु ज्या दिवशी आपण मार्गामध्ये आलो त्यावेळेस होतो कसा आणि आज आपण आहो कसा, त्या पहिल्या दिवसच्या आठवणीकडे आपण लक्ष ठेवलं तर आपण जीवनामध्ये दुखी राहू शकत नाही. परंतु आपण तिकडे लक्ष ठेवत नाही. बंधूंनो, आपण आपल्या परिवारासाठी आपण मार्गात आलो तर आपण आपलाच विचार करायला पाहिजे. कोण काय करतो त्याच्याकडे आपण लक्ष दिलो नाही तर आपण दुखी होऊ शकत नाही. माझा मार्गदर्शक का म्हणते, माझा मार्गदर्शक कोणत्या पद्धतीने आपल्याला सांगते, परंतु मंडळाच्या शिकवणीनुसार, मंडळाच्या शिकवणीनुसार मार्गदर्शक आपल्याला सांगत असाल तर त्या मंडळाच्या मार्गदर्शकाच्या नुसारच आपल्याला वागणे आहे. परंतु एक उदाहरण बोलनेवाले भरपूर आहे. एक उदाहरण थोडासा छोट्यामध्ये शब्दावरचा अनुभव मी तुम्हाला सांगत आहे लहानसा. एक कांबळे परिवार, त्यांचे कार्य माझ्याकूनच होते आणि त्या तो कांबळे जो परिवार आहे तो दारून व्यसनी होता. त्याला असा वाटला आपण मार्गात गेले पाहिजे. ज्या वेळेस ज्या बाईच्या घरवाला दारू पिते त्यावेळेस बाई त्या कुटुंबामध्ये चांगली राहते. काहून राहते चांगली? कारण का पिल्या पिल्यामध्ये दंडे मारते, किंवा ज्या पद्धतीने जमल त्या पद्धतीने ते आपल्या पत्नीवर मारते, म्हणून मारलं नाही पाहिजे, म्हणून ते जसा पतिदेव म्हणते त्या पद्धतीने ते पत्नी करत असतो. परंतु ज्या वेळेस त्या पतिदेवाची दारू सुटते आणि चांगला राहते त्यावेळेस बाई मुजोर होते. असाच एक अनुभव तुम्हाला सांगतो. कांबळे परिवार मार्गामध्ये आला, व्यसनी होता आणि झाला काय, त्याची दारू सुटली, कार्य चालू झाले. कांबळे भाऊ चांगले कार्य करा, आपल्याला सकाळची विनंती सहाच्या आतमध्ये झाल्या पाहिजे असा शिकवणीमध्ये आहे आणि बाबांनी सांगितलं. परंतु एक दिवस झाला काय, तो पतिदेव आपल्या पत्नीला उठवते, उठ म्हणते, जयश्री तिच्या नाव आहे जयश्री, आपल्याला विनंती करण्यासाठी वेळ होईल. तो पतिदेव पत्नीला उठवते आणि पत्नी काय म्हणते, पत्नी म्हणते तूच करून घे. काय म्हणते? तूच करून घे. बाबाची शिकवण हे आहे का? आपण रोज काय म्हणतो, मुलांना पतिदेवाला वाईट शब्दात बोलू नये, पती हा परमेश्वर आहे. परंतु बाईने असं त्या पतिदेवाला बोलले आणि तिच्या शब्दावर परमेश्वराने जागा सोडली आणि सैतान त्या ठिकाणी तयार झाला. घरी विनंती प्रार्थना करायची तर तिची छाती भरून येवाची, जळजळपणा, परंतु अंगामध्ये डोलत नव्हती. पती पत्नी माझ्याकडे आले, असं आम्हाला लागते, म्हणलं तुमच्या चुका काहीतरी झाल्या असतील तुम्ही सांगा, परंतु नाही जी म्हणे आम्ही चांगलंच वागतो, चुका आमच्या हाताने झाल्या नाही. मी म्हणलं ठीक आहे, तुम्ही तुम्ही तत्व शब्द नियमाला चुकले असाल, परमेश्वराला माफी मागून टाका, परंतु या मार्गात तसा होत नाही. जे चूक आपल्या हाताने झाली ते चूक त्या परमेश्वराजवळ आपण कबूल केला तेव्हाच परमेश्वर आपल्याला माफ करतो, अन्यथा करत नाही. आपल्या घरी गेले, त्यांचे दुःख दूर झाले नाही, त्याच प्रकारचा त्रास त्यांना पुन्हा माझ्या घरी आले, आम्हाला आमचा त्रास दूर झाला नाही म्हणे, तसाच लागते, छाती भरून येते, आमच्या अंग डोलते, विनंतीवर बसतून मी माझ्या घरी तिला कापूर अगरबत्ती लावायला सांगितलं आणि सांग, हे परमेश्वरा माझी छाती भरत आहे, जळजळ अंग पाय लागते आणि अंग डोलते, परमेश्वरा सत्य काय आहे ते समोर आणून द्या आणि असत्य काय आहे ते समोर आणून द्या. तू मन असा म्हणला त्या परमेश्वराले, आणि जशी नाही म्हणत तर तिच्या अंगामध्ये सैतान आला, बोलू लागला भूत, आणि ते तिच्या अंगातला जो भूत सांगत होता मी म्हणला हिच्या घरी परमेश्वर आहे आणि तू कसा आला? तर नाही म्हणे, हे जे हिच्या माहेर म्हणे पोहरेच्या हो आणि शेलोटून पैदल पैदल निघली म्हणे, तर मी त्या निंबाच्या झाडावर राहतो. तो शेलोटून येवा तर आंब्याच्या काही बगीचा आहे, काही केळीच्या बगीचा लावला होता याच्या पूर्वी. तेवढ्या म्हणजे आता ते झिल्लीची कंपनी आहे पोहऱ्याच्या सर्व याच्या मागे, तर तेवढ्यामध्ये म्हणे मी निंबाच्या झाडावर राहतो म्हणे, आणि हे जात होती तर हिला मी पकडलो. तर कशासाठी पकडला? तर तो सैतान सांगत होता हिच्या पतिदेवाने म्हणे विनंती करावासाठी वेळ होईल, तू उठ लवकर, विनंती आपली झाल्या पाहिजे. तर हिनं म्हणलं म्हणे का तूच करून घे. तर या शब्दावर परमेश्वर गेला आणि मी या ठिकाणी आलो. पहा, केवढा शब्द आहे. बाबांनी सांगितलं शब्द हा सैतान आणि शब्द हा परमेश्वर. जसं आपण बोलू, चांगलं बोलू तर परमेश्वराचे, वाईट बोलू तर सैतानाचे. अशा या पद्धतीचा तो अनुभव आहे. आणि त्या ठिकाणी त्यांना माफी मागवायला लावलो आणि त्या बाईचा तो भूत निघून गेला. म्हणून परमेश्वरी कार्य शब्दावर उभे आहे. आपण जसा बोलो तसा केल्या पाहिजे. बाबांनी सांगितलं विचार करा, सात वेळ विचार करा आणि त्याच्यानंतर बोला. प्रत्येकाची जबाबदारी आहे आपापले कार्य आपापल्या परिवाराला आपण कसा घडवलो पाहिजे, कसा ठेवलो पाहिजे, हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. बरं असो, बोलणीवाले भरपूर आहेत आणि मी माझ्या जीवनामध्ये बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि माझ्याच्यानं जेवढे होतील तेवढे निष्काम भावनेचे कार्य करण्याचा प्रयत्न करेन आणि एवढेच बोलून माझे दोन शब्द याच ठिकाणी बंद करतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद साहेब. बोले तैसा चाले त्याची.